हाय हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं स्वागत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत 11:30, जवळजवळ म्हणजे 11 वाजून गेलेले आहेत. आणि माझं बघा काय चाललेलं आहे, तर चकली करायचं काम चाललेलं आहे. तर मी चकलीपासून सुरुवात केलेली आहे आपल्या दिवाळीची, दिवाळीचे मेनू बनवण्यासाठी. तर मुली वगैरे झोपलेल्या आहेत, ह्यांनी पण झोपलेले आहेत, मी एकटीच जागी आहे. तर दिवसभर होत नाही, कारण दुपारचं जेवलं का झोपावं वाटतं. आणि आज कसं थोडं काम होतं म्हणून मी वाडाला गेले 4 वाजता, 4 नाही 4:30, 5 वाजले असतील जाऊस्तोवर. नंतर आले यायला 7 वाजले, 7 सव्वा 7. आणि मग आल्यानंतर जिथे ब्लाऊज शिवाय टाकलेले होते तिकडे गेले, तिकडून जाऊन आले. आणि गरम पाणी करून चकलीचं मळलेलं होतं, पण काय चकली तुटत होत्या, काय जमल्या नाही त्या. मग पुन्हा पाणी उकळलं आणि त्यात मी म्हणजे पाणी उकळून त्यात नंतर पीठ थोडंसं वापवलं, नंतर कुठे यायला लागल्या. जेवताना मी 5-7 चकल्या केलेल्या होत्या, देवाला काढून ठेवल्या. देवाला 5 काढून ठेवल्या पहिल्यांदा. आणि यांना म्हणलं टेस्ट करून तरी बघा, म्हटलं मला नाही चकली आवडत, तुझं तूच खा. मग ह्यांना काय चकली आवडत नाही, मला वाटलं की बोलत बोलत शेवगा म्हणजे मोकळा झालेला आहे की काय, म्हणून भरायला घेतला. तर रेडीमेडच पीठ आणलेलं होतं बरं का, म्हणजे मी आणलेलं नव्हतं, गावाकडून सांगितलेलं होतं मम्मीला दी. आज काय नक्की नव्हतं बरं का रेडीमेड पिठाच्या करायच्या म्हणून, मी इथंच भाजणी वगैरे बनवणार होती, पण मम्मी म्हटली रेडीमेड पीठ भेटते देऊ का, तर म्हटलं ती भेटतंय तर. मग म्हटलं बघूया तरी रेडीमेड पिठाच्या चकल्या कशा लागतात.
पहिलं कसं व्हायचं, आम्ही झोपायचो आणि आई बनवायची रात्रभर दिवाळी, कारण दिवसभर काय जमायचं नाही तिला. आणि आता आमची मुलं झोपतायत, आम्ही बनवतोय. एका एखादी चकली मोडत होती बरं का. तर मी पहिल्यांदाच एकटीनं हे काम केलेलं आहे. का तर मी आधी कधीच गेल्या वर्षी करायचं म्हटलेलं, पण हे म्हटले राहू दे मी खात नाही म्हटले, मुली पण एवढ्या आवडीनं खात नाहीत, मग म्हणलं राहू दे चकली करायचं तर. आणि मग गेल्या वर्षी पण काय झालं नाही. आणि अगोदर 2-3 वर्ष मी काय दिवाळी केलीच नव्हती. आमचा भाव वारल्या त्या एक वर्षी केली नव्हती. आणि नंतर सासरे वारले म्हणून पण केली नव्हती एक वर्षभर. आणि त्यामुळं मग आणि पहिली गोष्ट म्हणजे मी कधी एकटीनं ट्रायच केलं नाही कधी चकली बनवायचं. का तर पहिले माहेरी मम्मी बनवायची, लग्न झाल्यावर आमच्या आत्या वगैरे पुढं असायच्या आणि मी आपल्या हाताखाली द्यायची, नुसत्या चकल्या वगैरे पाडायची, ट्राय करायची. आणि बाकीचं सगळं कसं आत्या असल्यावर मला काय टेन्शन नसतं, का तर त्या मस्त म्हणजे त्या खूप छान स्वयंपाक वगैरे करतात आणि म्हणजे सगळंच त्यांना जमतं. आणि मग आता शिकायची वेळ आली आपल्यावर. <laughs> का तर घरात मोठं माणूस असल्यावर आपण जास्त पुढं पुढं करत नाही. आणि आता कसं, आता आपल्याशिवाय म्हणजे आपल्याशिवाय मुलांना तरी कसं मिळणार खायला, त्यासाठी मग ट्राय करत असते थोडं थोडं. दिवाळी म्हटल्यावर फराळ हा आलाच आणि थोडं थोडं का होईना आपल्याला हे करावंच लागणार आहे, कारण आपण नाही केलं तर आपल्या मुलांना कसं कळणार आपल्या दिवाळी. आणि फराळ कसं केल्याशिवाय दिवाळी पण वाटत नाही. तर काल गेलेले पप्पा आलेत विजयवाड्याला, त्यासाठी गेलेले. चार चार नाही 4 वाजता शाळा सुटती अनुची, तर तिला यायला वाजल्या घरी 4:30. 4:30 नंतर आवरलं तिचं पटकन. तिला म्हटलं चल बाबा आलेत.
मी गेल्या वर्षी काय बनवलेच नव्हत्या चकल्या, करणार होती पण बनवल्याच नाहीत, कारण ह्यांना तर आवडत नाही
मग बाबा आलेत म्हटल्यावर ती एकदम जोमातच. मग आवरलं पटकन, मग गेलो मग गेले.
त्या. पण ह्या वर्षी कसं गावाला दिवाळी द्यायची आहे म्हणून चकल्या बनवते, कारण ह्यांना काय आवडत नाहीत आणि मुली पण एवढ्या काय आवडीनं खात नाही त्या, आणि मला पण एवढ्या काय म्हणाव्याशा नाही त्या आवडत. आमच्यात फक्त गोड पदार्थ जास्त आवडतात म्हटल्यावर मग मी जास्त करायच्या नादी लागत नाही. यावर्षी कसं आमची आजी वारली ना, त्यासाठी मग गावाकडं मम्मी पण दिवाळी बनवणार नाही आणि आमच्या मामाच्या तिकडे पण दिवाळी काय ह्या वर्षी बनवणार नाही ती, त्यासाठी म्हटलं करूया गावाकडं थोडंसं देऊया, बघूया मग कसं होतंय काय होतंय, तयारी तरी करते. पहिलं कसं असायचं लग्नाच्या आधी मम्मी वगैरे बनवायची आणि लग्नानंतर आत्याच असायच्या शक्यतो कायम बनवू लागायला.